अ, साहेब, अ, साखर कारखान्याचं सुरू होण्याच्या मार्गावर आहे. चौतीसशे ते चौतीसशे पन्नास रुपयांपर्यंतचा दर कारखानदारांनी अ, एक रकमी जाहीर सध्या काही कारखाने करतायत. दर मान्य आहे का आणि काय भूमिका असणार आहे आंदोलनाची, पुढची दिशा काय?
सोळा ऑक्टोबरच्या चोवीसाव्या ऊस परिषदेमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं पहिली उचल छत्तीसशे सदतीसशे एक्कावन्न रुपये मागणी केलेली होती. कोल्हापूर जिल्ह्यातल्या, सांगली जिल्ह्यातल्या अनेक साखर कारखान्यांची एफ आर पीच ही पस्तीसशे ते छत्तीसशे साडेछत्तीसशेच्या वर बसते आणि त्याच्यावर आम्ही शंभर रुपयाच्या आसपास मागणी केली होती. मागणी गैर नाही, चुकीची नाही, कारण यावर्षी साखरेला भाव चांगला आहे. केंद्र सरकार इथेनॉलच्या खरेदीचा दर वाढवण्याच्या विचारामध्ये आहे. दोन वर्षापासून खरेदी दर वाढवलेला नाही, तो नक्कीच वाढणार आहे, म्हणजेच कारखान्याचं उत्पन्न वाढणार आहे आणि त्यामुळं आम्ही एफ आर पीच्या वर हे मागणी केलेली आहे. आणि त्या संदर्भामध्ये आम आम्ही दहा नोव्हेंबर पर्यंत साखर कारखान्यांना मुदत दिलेली होती. दरम्यान कर्नाटकामध्ये सुद्धा ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. तिथले साखर कारखानदार सर्वपक्षीय एकजूट करून ते आंदोलन मोडण्याचा प्रयत्न करतायत. तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी एफ आर पीच्या वर शंभर रुपये जास्त द्या असं बेळगावच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सांगून सुद्धा कर्नाटकातले साखर कारखाने ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहेत आणि म्हणून कर्नाटकातल्या शेतकऱ्यांचं आंदोलन मोडून पडू नये, कारण ते आंदोलन मोडलं तर कर्नाटकातले कारखाने एकतीसशे रुपयाच्या वर ऊस उत्पादक शेतकऱ्याला पैसे देणार नाहीत आणि त्याचा फटका महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दराच्या रूपानं बसतो. कारण महाराष्ट्रातले सांगली कोल्हापूर जिल्ह्यातले जे सीमा भागातले साखर कारखाने आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये कर्नाटकातला ऊस आणून महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान करतात आणि त्यामुळं पहिल्या प्रथम मी स्वतः उद्या कर्नाटकामध्ये जाणार आहे, अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घेणार आहे, मेळावे घेणार आहे. आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटना पूर्ण ताकदीनं कर्नाटक राज्य रयत संघाच्या आंदोलनामध्ये उतरून ती चळवळ मजबूत करणार आहोत आणि त्यांना सुद्धा महाराष्ट्रातल्या सारखं सदतीसशे एकावन्न रुपये मिळाले पाहिजेत यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून कर्नाटकातल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी स्वेच्छेनं ऊसाच्या तोडी नाकाराव्यात आणि एक प्रकारे कर्नाटकातल्या शेतकऱ्यांच्या मागं आम्ही खंबीरपणानं आहोत हे सांगावं. महाराष्ट्रातले काही कारखाने त्या ठिकाणी कर्नाटकात जाऊन आम्ही चौतीसशे रुपये द्यायला तयार आहोत, बॉन्ड लिहून देतो अशा प्रकारे गेलेले आहेत. हा त्यांचा डाव आम्ही हाणून पाडणार आहोत. दुसरी गोष्ट, आज सकाळीच मला पालकमंत्र्यांचा फोन आलेला होता. सहा तारखेला कोल्हापूरला बैठक घेण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे, पण त्याच्या आधी निर्णय होण्याची गरज आहे. काल शिरोळमध्ये अंकुशच्या कार्यकर्त्यांना मारहाण करण्याचा प्रकार झालेला आहे. साखर कारखानदारांना अशा पद्धतीची मस्ती जर येत असेल, मस्तीची भाषा जर ती करणार असतील तर भलेही वेगवेगळ्या आमच्या संघटना असतील, परंतु शेतकऱ्यांच्यासाठी आम्ही लढतोय, त्यामुळं आंदोलन तीव्र करावं लागेल. आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये म्हणून सोमवारच्या आत बैठक घ्यावी आणि याच्यावर काही तोडगा करण्याचा प्रयत्न करावा. साखर कारखानदारांना बोलवून त्यांना सांगावा, कायदा हातात घेऊन अशा पद्धतीनं जर का ऊस उत्पादकांना त्रास द्यायला लागला तर तशाच प्रतिक्रिया ऊस उत्पादकांच्याकडून सुद्धा उमटल्याशिवाय राहणार नाही. ते जर नाही झालं तर पाच तारखेला राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री जिल्ह्यामध्ये येत आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेमार्फत त्यांना ऊस भेट देऊन आम्ही त्यांचं स्वागत करणार आहोत. त्याला प्रशासनानं आम्हाला परवानगी द्यावी.